Madam Shubhada Kedari, Principal of Saint Columba Girls High School in Mumbai. Welcome, madam. Here we are continuing our series on Scottish Mission and Jyotiba Phule and Savitribai Phule. All of us know that Jyotiba and Savitribai learnt in school, Pune schools run by Scottish missions. James Mitchell and Mrs. Margaret Shaw Mitchell were their teachers. And in Mumbai, John Wilson and Margaret Wilson started St. Columba School in Colaba in 1832. And the school is still run, and it is one of the best schools, not only in Mumbai, but all over Maharashtra. And madam just told us that it is so much difficult to get admission in this school. Madam, now I would like to ask you, आपल्या जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीची शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काय कंट्रीब्युशन आहे?
धन्यवाद मला इथे संधी दिली बोलण्याची म्हणून. जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीचं जे ब्रीदवाक्य आहे that the fear of the Lord is the beginning of knowledge. देवाच्या भयात आजही म्हणजे ऑलमोस्ट 200 वर्ष पूर्ण होत आलेली ही संस्था, 1832 किंवा विल्सन कॉलेज किंवा आमच्या ह्या ज्या शाळा आहेत ह्या ऑलमोस्ट 200 वर्ष इथं जे कोणी लीडर्स आले सर्वांना I think परमेश्वरांनी ज्यांना नेमलं ते लोक आले आणि त्याच्यामुळे ह्या जागा खूप आशीर्वादित आहेत. आजच्या काळामध्ये जर त्या स्कॉटिश मिशनचं जे कार्य आहे किंवा जे त्या मिशनऱ्यांनी, आमचे स्पेशली डॉक्टर जॉन विल्सन हे खूप प्रार्थनेशील होते. मिसेस मार्गरेट विल्सन यांनी माझी शाळा सुरू केली 1832 साली आणि त्याच्यानंतर 5 मुलींना घेऊन शाळा सुरू केली. आज त्याचा 2-2.5 हजार मुलींपेक्षा जास्ती नंबर आहे. आणि मुलींची शाळा सर्वप्रथम मला सांगायला आवडेल की अभ्यासात अव्वल आणि स्पोर्ट्समध्ये देखील. सो क्रिकेटमध्ये आमच्या मुली वर्ल्ड कप अंडर 19 साठी क्रिकेटला हे केलं गेल्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या कॅम्पला क्रिकेटचे जे लागतात त्याच्यात सेंट कोलंबा असते. सर्वप्रथम जी pilot of India, lady pilot of India Saudamini Deshmukh ह्या सेंट कोलंबाच्या विद्यार्थी. तर जॉन विल्सन एज्युकेशननी पॉलिटिशियन्स घडवले. आजच्या तारखेला जर सगळे बघितले तर सर्व मंत्र्यांच्या कितीतरी मुली आपल्या, मी नावं इथे घेतले तर कमी पडेल वेळ, सो खूप सगळे मंत्र्यांच्या मुली या सर्व एक ऑर्डिनरी वातावरणामध्ये आनंददायी शिक्षण घेत कोलंबातून किंवा जॉन विल्सनच्या ह्या सर्व संस्थांमधून येतात. आणि मला सांगायला आवडेल की मुख्यमंत्री माझी शाळा ह्याचा पुरस्कार मागच्या वर्षी जॉन विल्सन एज्युकेशनची शाळा सेंट कोलंबा मुंबई शहरातून सर्वप्रथम आली. त्याच्यामध्ये जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातून 1,03,000 325 शाळांनी भाग घेतला होता. मुंबईमध्ये सर्वप्रथम आली. तर असं नाही की फक्त मिशनचंच काम आम्ही करतो, पण सरकारने दिलेलं प्रत्येक धोरण जे आहे त्याचा कटाक्षपणाने त्याचं पालन करतो. आणि अजून एक मुख्यमंत्री माझी शाळा टप्पा 2 हे सर्व ऑफिसचं काम कसं चालतं हे बघण्यासाठी होती. त्याच्यात देखील पुन्हा सर्वप्रथम आम्ही ह्या वर्षी देखील आलो. सो सर्व श्रेय हे देवाला जातं, ज्यांनी आम्हाला उत्तम स्टाफ दिला, जे ऑनेस्टली काम करणारे लोक आणि अतिशय चिकाटीने किंवा हिरिरीने काम करणारे स्टुडंट्स असे आम्हाला लाभले. त्याच्या सर्वाचा सपोर्ट हा पेरेंट्स असतात, पालकांना विसरून चालत नाही. आणि हा सर्व जो समाज आहे तो आमच्या पाठीशी आशीर्वाद द्यायला उभा आहे आणि म्हणून मी देवाचा गौरव करते. Thank you.
धन्यवाद.